अरे यार, कोकणात आलो आणि कोकणात पाऊस आला. आज आमच्याकडे दादा पाऊस पडतोय ना?
पाऊस पडतो आपल्याकडे, पोरा नाचताय. आपली पोरा बघा कशी पावसामध्ये भिजताय.
हो, आज पाऊस पडलाय बघा. चला, येऊया आपण कोळंबीमध्ये. आणि त्या साईडला काय चाललंय माहिती आहे? नानूने दिलेले शेक ना? हो, शेक जे त्या दिवशी खाडीतून आणले होते ते शेक, म्हणजे ते फ्रीझरला होते, बट ते आज बनवले ताईने. शेकचा रसा आम्ही तिघंच आहोत जेवायला ना, सो एवढा आम्हाला इनफ आहे. आणि हे वाली ते आईचं बनते. आणि ही बघा, ही खूप सारी मच्छी त्यांनी दिली आम्हाला. तर पाऊस आल्यामुळे आपली गावची लाईट पण गेली, तर आता काय करायचं बघा, पूर्ण काळोख काळोख आहे सगळीकडे, काळोख काळोख, काहीच दिसणार नाही. नमस्कार मंडळी, खुशी कपडे सुकत घालते. आणि आमच्याकडे सध्या भरपूर लोक आलेत, ग्रामपंचायतीचे सरपंच उपसरपंच आलेत. का तर आमचं हे इकडे करायचं आहे. मी सांगतो तुम्हाला काय करायचं आहे, कशासाठी ही लोक आलेत. आई चालले आज कुठं? आई कुठे चाललीस? आई चालले गालसूरला. गालसूरला कशाला चालले माहिती आहे काय? मावशीकडे. कशाला? हिरकुटं काढायला, म्हणजे झाडू बांधायला नाही. आपण के डोक्यावर दोन दोन डोक्यावर जोडी चालले कुठेतरी बाहेर फिरायला, गालसूरला चालले. पप्पांनी गाडी काढलं नाही त्यांची, आता बघा कशी जातील. <laughs> उठा तुम्ही, उठा, तुटतील ते आई. हा बघा बघा चालले. डोक्यावर घेऊन जा त्याला, अशी डोक्यावर नाही, पप्पा पाठी चालवतील. पडल तो, सरळ नाही बसला. चला जाऊया. हा चला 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 चला. किती रुपये?
70 घे, तिथे चिल्लर आहे बघ दादाची.
Okay okay. पप्पांचे कस्टमर दळण न्यायला आले. चलो सावकाश जा, जोड गेली. गोवा गँग. गावातून जी कोळंबी आणली होती ती आता सोलतोय, आई सोलते, मी जस्ट बघतोय.
दिसत नाही तर काय? तोच नाही.
आईला दिसायच नाही. आतमध्ये जो एक काला दोर असतो, तिचा पोट असतो, तो काढायचा असतो मेन. त्यान काय असतो आई, काय होतं?
आता आपल्याला बा
आई शोधतंय त्यांचा पोट, बट तो आईला भेटायच नाही. मेन ती गोष्ट काढायची असते, कारण ते जर काढलात नाही तुम्ही तर तुम्हाला वॉशरूमला होईल. हे बघा केवढं मोठं आहे ना.
हे मेन काढायचं असतं, कारण त्याच्याने ते जर तुम्ही काढलत नाही ना तर तुम्हाला वॉशरूमला होईल. तर अशी कोळंबी आई साफ करते. इकडं बघ. <laughs> आई आज दोन घास सर्रास खाणार आहे. मच्छी आहे ना आई? खाशील आई?
आणि ती काय मुशी आहे?
काय माहिती काय आहे.
कुणी दिला?
कोळी आपले कोळी आहेत ना त्यांनी.
हो, काय ते भेटलं वाटतं.
राजा दा आला होता. आम्ही त्यांच्याजवळ मच्छी घेत होतो. ओके, मच्छी जस्ट आम्हाला काय माहिती, आम्हाला वाटलं कोण कोळी नाही, म्हणजे ती मावशी हाय अशी उभी. ते बोलले कोळंबी पाहिजे, एवढीच अशीच परात होती आणि त्या परातीत पूर्ण ती कोळंबी होती. हा, परातीत कोळंबी होती. आम्हाला वाटलं असेच कोणतरी आहे. मी भाऊला विचारला 1000ला देत, भाऊ बोलता 1000 नाही, मग कमी करा. तर त्यांनी 700. मग ते आम्ही बोललो 700 नाही 400, 400. मग ते बोलले ओके घेऊन टाका. मग तेवढा ते परातीत ती कोलंबी घेतली, ही जाडी जाडी होती ती, त्यांनी दिली आणि 400ला. आणि पिशवी बाजूला मला ठेवा इथे तोपर्यंत आम्ही अजून बघतो म्हणून पैसे दिले. आणि तेवढ्यात राजादादा आले. ते आले, त्यांनी मला मी मागं होता, त्यांनी समोरूनच आले आणि त्यांनी अरे तुम्ही इथे काय करताय? मी बोललो मग मला मी ओळख त्यांनी मला ओळखले, मी पण ओळखली. नंतर म्हणलं काय नाही, काय आम्ही मच्छी घेतो इथले ऑप्शनला बघायला आलोय. नंतर मग त्यांनी सांगितले, ती त्यांची मम्मीच होती वाटते. मग त्यांनी विचारले तू यांना ओळखलीस नाही? <laughs> ती बोलते नाही, हे तो नवरा आहे म्हणून, तुझे मिस्टर. तर मी पण काय त्यांना बघितलेली नाही ना, त्यांनी मला बघितले. म्हणून नंतर मग त्यांनी पूर्ण दुसरी टोपलीच उलटी केली आणि ही पण घेऊन जा मच्छी.
हो काय?
तर अशी गोष्ट होती.
भाऊन काय
तर आई एवढी क्लीन करते, बाकी मच्छी अजून आहे, भाऊला दिलीत. तर अशी काय आजची आज आम्ही भारी मच्छी दिली त्यांनी.
भाऊला काय दिलास?
<laughs> आई मच्छी साफ करते आणि आई बघ आई मस्त मच्छी दिली ना त्यांनी.
मस्त, धन्यवाद ताई मच्छी दिल्याबद्दल, thank you.
<laughs> तर आज आई बनवणार आहेत, दोन घास सरस जाणार आहेत. आणि त्यांनी म्हणजे आम्हाला माहितीच नाही, आम्ही ओळखलीच नाही. मला काय पहिली अशी अनोळखी प्रमाणे घेतली, नंतर <laughs> ओळख झाली. हा? अरे यार, कोकणात आलो आणि कोकणात पाऊस आला. आज आमच्याकडे दादा पाऊस पडतोय ना?
पाऊस पडतो आपल्याकडे, पोरा नाचताय. आपली पोरा बघा कशी पावसामध्ये दिसताय.
हो, आज पाऊस पडताय बघा, दिसतंय काय? दिसणार नाही काळोखातून, बट सध्या पाऊस आला इकडे आता.
ओ, आमच्याकडे कुचिका पाऊस पडतोय कुचिकड. तर पाऊस आला, आवाज येत असेल पत्र्याचा. गाड्या भिजणार नाहीत आपल्या. इथे आहे 220ला, फक्त इकडे घ्यावी लागेल, म्हणजे ते भिजणार नाही. नाही ते इथून I guess थोडीशी झडप मारते. तात्या बघा, तात्या बघा, ते हे काढतंय, सुकट टाकलेले करवंद, करवंद काढतंय बघा. त्या काय टाकलंय सुकत? शोधतय शोधतय, काहीतरी टाकला नाही तात्यान. तर पाऊस आला ना म्हणून तात्या काढतय, सुकट टाकलंय का काय. काय नाही, काय नाही. जेवण बंद. अरे यार, मला मी मिस केला भरपूर. आईने बोलवलं पण नाही मला. मग आई स्पेशल जेवण बनवते. जे कोळंबी आणले होते ना आईने, जे सोल म्हणजे क्लीन केले, साफ केले, ते फ्राय करते. बघू दे आईने काय काय घेतलं इकडे. परवा पप्पा बनवत होते जेवण, आज आई बनवते.
मसाला घेतला, रवा घेतला.
मसाला, रवा.
हळद, गरम मसाला.
थांब जरा. तर बघा, आमचं ही चूल आहे ना, चुलीवर पण काहीतरी ठेवायला राहू दे.
अरे बेली काढ.
का?
तू फ्राय.
सूप ठेवला असा. पाऊस बघा, इकडे फुल आलाय, कारण तुम्हाला लादीवर दिसेल पाऊस पडतोय तो. चला.
तीन ग्लास घ्या मोजून.
आई.
खायला नको मग खात नाही.
फायनली बॅक टू आपण आईकडे येऊया. आई, बघू दे तू काय करतेस, प्रोसेस कशी केलीस. इकडे मस्तपैकी क्लीन करून घेतल्यात आणि इथे काय काय आहे ह्याच्यात?
रवा.
रवा.
मसाला.
मसाला.
हळद.
हळद.
गरम मसाला.
गरम मसाला. ओके, आईने एवढी गोष्टी घेतल्यात. मस्त मीठ मसाला लावलाय त्याला.
मीठ.
मीठ मसाला आणि ह्याच्यात टाकते फ्राय करायला.
मच्छी फ्राय करताना अशीच कर.
तशीच. मच्छी फ्राय.
कोलंबी फ्राय.
वास आणि म्हणजे कसं येत असेल जरा <laughs> विचारू नका. आताच मन करतंय खायचं, बघू. तर तुम्हाला इथे हे लाल लाल जास्त दिसत असेल, लाल लाल कारण आमचा मसाला जो आहे त्याला कलर चांगला आहे लाल लाल, म्हणून तो असं लाल लाल दिसतंय. बट एवढं स्पायसी नाही येते, नाही?
ना.
तर आईच्या हातचं मस्तपैकी कोळंबी आणलेली स्पेशल नाही एडवा. चला, येऊया आपण कोळंबीमध्ये. आणि त्या साईडला काय चाललंय माहिती आहे? नानूने दिलेले शेक ना? हो, शेक जे त्या दिवशी खाडीतून आणले होते ते शेक, म्हणजे ते फ्रीझरला होते, बट ते आज बनवले ताईने. शेकचा रसा. आम्ही तिघंच आहोत जेवायला ना, सो एवढं आम्हाला इनफ आहे. आणि हे वाली इथे आईचं बनते. आणि ही बघा, ही खूप सारी मच्छी त्यांनी दिली आम्हाला. अजून आहे ऑलरेडी आतमध्ये पण खूप आहे. हे बघा, बेबी फिश ना. हा, तर येऊया आता. बघ, भारी दिसतंय.
तर असं काय आई बनवते कोळंबी फ्राय. तुम्ही पण ट्राय करू शकता. कोळंबी आईने साफ केली, क्लीन केली आणि मीठ मसाला लावून जो आपला नॉर्मल जो आहे मीठ मसाला, मीठ आणि त्याच्यात थोडं फिश फ्राय, फिश हे घेतलंय आणि बस फ्राय तेलामध्ये फ्राय करून घेते. क्लास बनेल सगळं काही.
जेवायला या.
जेवायला या. नाही हो, जेवायला या.
कोलंबी खायला.
कोळंबी खायला या. आईने स्पेशल असं बनवलंय. बघू आता नंतर, अजून टाईम आहे, तोपर्यंत आई बनवते आणि तोपर्यंत आपण पाऊस पडतोय तिकडे जाऊया. सोनी बघूया तोपर्यंत. सोनी, आमची सोनी, तुझा भरोसा नाही के. सोनीला मस्तपैकी अशी हे ठेवलेली आहे, बैठक मारलेली आहे गादीसारखी आणि मस्त सोनी बसते. तिला गरमी होतं म्हणून ती लादीवर येते. बघा, मस्त सोनी आहे आमची पप्पी. चलो, तर पाऊस आल्यामुळे आपली गावची लाईट पण गेली, तर आता काय करायचं? बघा, पूर्ण काळोख काळोख आहे सगळीकडे, काळोख काळोख, काहीच दिसणार नाही. पावसात गावाला हेच मोठं प्रॉब्लेम आहे, पावसात लाईट जाते. आणि आपल्याकडे गणपती बाप्पाच्या कृपेने आणि आमच्या पप्पांच्या आशीर्वादाने, पप्पांची मेहनत, त्यामुळे आम्ही उजेडात आहोत. सो बट आता लाईट गेले, बघू आता. इकडनं मला काळोखातून विचारतोय, सोनू काय करतोय, जेवलास? काळोख, लाईट गेले ना नाने? अण्णा कुठे गेलो? अण्णा खेली गेलेत. नानी, नानी, कुठं लाईट आले? पाऊस पडतोय तिकडं वाड्याजवळ काय राहिलंय की नाही तुझा तिकडं पडलाय की नाही असाच बाहेर वाड्याजवळ?
वाड्याला काय पडलाय तर सगळा पडलाय.
रट पडलाय, काय काय राहिलंय तुझा?
पेंड भरायचं आहे.
अजून?
फाटी भरायचे आहेत.
पेंड फाटी असंच पडलं, मांस भिजतील.
आमचे दिलान पैसे.
तुम्ही बघितला, बघणार हो, दिले.
दिलान पेंड्याचा.
तर तुम्ही नानीचे मी वाड्याजवळ गेला होता ना, अण्णा जेव्हा कवाडी बांधत होते तेव्हा त्या व्हिडिओमध्ये नानीचं सगळं तिकडचा बघितला असाल, काय काय फाटी बिटी किती बाहेर आहेत ते. आणि आज ती पावसात भिजली, संपला नानी. आता आईने आज भरला ना तिकडं रेती बिती, फाटी बिटी भरली, नशीब.
फाटी झाली काल भरवून. ते गायींच्या तिकडे टाकून ठेवले.
डोल्यात तिकडे.
चलो, तर पाऊस आता थोडासा थांबलाय.
आमच्या ते पेंडव्याचं मसाला हे केलं, ते आवट भरलं असतं, ते गोल्यात पेटवायचं ठेवलं असतं ना ते.
मग शेतबीत नानी काय दाडबीड भाजलीस की नाही?
घालून चले शेतात बघा उद्या.
हो, नानीसोबत शेतावर जायचं आहे आता. तर लगेच लाईट सुद्धा आली. हो, पाऊस कमी झाला तसे लाईट कमी आली, लाईट आली ना नानी?
हवा सुटली ना का लगेच ट्रिप होते हो.
हां.
असं मग इथे पावऱ्यामध्ये.
पप्पा सांगताय तिथे ॲटोमॅटिक करून ठेवलंय त्या लोकांनी, जर हवा सुटली ना तर ट्रिप होते, म्हणजे ॲटोमॅटिक बंद होते.
ट्रिप होते.
हवा बंद झाली की लाईट येते डायरेक्ट नानी. चला नानी, लाईट आली, आता नानी जेवायला जाणार.
तर अशी काय आमची गावची लाईफ आहे कोकणातली. ही बाई, किती मच्छी दिली ना त्याने, पूर्ण परात भरले ना.
शिजवून ठेव मग नंतर.
या माकल्या आहेत.
नंतर होईल.
बनवलंय फायनली, मस्त झालं.
चिकन कुर्मा.
काय काय बाबा? आंबे आहेत, भाकरी आहे.
भाकरी आहे, चिकन कुर्मा आहे कोलबीचा.
वाव, आई स्पेशल.
कोलबी फ्राय.
कोलबी फ्राय.